यानंतर एक ब्रेकिंग समोर येते. दिल्लीत इंडिया आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली आहे. इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी जयराम रमेश, संजय राऊत, मनोज झा, राम गोपाल यादव यांच्यासह डरेक ओब्रायन हे बैठकीला उपस्थित होते. Sharad Pawar यांच्या पक्षाची मात्र बैठकीला दांडी मारलेली पाहायला मिळाली. ऑपरेशन सिंदूर संदर्भात ही बैठक बोलावली होती. संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याबाबत विरोधकांचं एकमत झालंय. दरम्यान या बैठकीला NCP Sharad Pawar आणि आप पक्षाचे कोणतेही नेते उपस्थित राहिले नाहीत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे. रामराजे, ही जी महत्वाची बैठक झाली इंडिया आघाडीची, त्यात अनेक नेते होते, मात्र Sharad Pawar हे उप-, अनुपस्थित राहिल्याचं पाहायला मिळतंय, कारण काय?
बिलकुल, खरं तर महत्वाची बैठक होती, कारण ऑपरेशन सिंदूरच्या नंतर विशेष अधिवेशन बोलावं अशी वारंवार इंडिया अलायन्सच्या घटक पक्षाने मागणी केलेली आहे. परंतु ही मागणी एक सुरामध्ये होणं गरजेचं होतं, त्यासाठी बैठक होती. मात्र या सुरात सूर मिसळलेले नाहीयेत NCP ने आणि त्याचबरोबर आम आदमी पक्षाने सुद्धा, कारण दोन पक्ष गैरहजर राहिलेले आहेत, या बैठकीला दांडी मारलेली आहे आणि त्यांची भूमिका इंडिया अलायन्समध्ये या बैठकीमध्ये मांडता आली नाही आणि त्यामुळेच संशयाचं वर्तुळ पुन्हा एकदा निर्माण झालेलं आहे की या पक्ष या महत्वाच्या बैठकीला दांडी का मारली गेली. आणि या बैठकीच्या नंतर वारंवार सर्वांनी सांगितलं की सर्वपक्षीय संसदेचं अधिवेशन, एक विशेष अधिवेशन बोलवावं, परंतु यामध्ये Sharad Pawar यांचा कोणताही गटा, कारण आपण काही खासदारांना संपर्क केला तर त्या खासदारांनी पण सांगितलेलं आहे की आपल्याला या बैठकीबद्दल काही माहिती नाही, त्यामुळे NCP नेमकं या बैठकीला दांडी का मारली याचा उलगडा अद्यापही झालेला नाही.
रामराजे, आप पक्षाचे सुद्धा कोणतेही नेते उपस्थित नसल्याचं कळतंय.
बिलकुल, आप पक्षाची भूमिका पत्र लिहून त्यानंतर पुन्हा विशेष भेट घेतली जाणार आहे राष्ट्रपतीची आणि पंतप्रधानांची, त्यामुळं आम आदमी पक्षानं या बैठकीला दांडी मारल्याचं दिसून आलेलं आहे. यापूर्वी ज्या महत्वाच्या निवडणुका झाल्या, हरियाणाच्या झाल्या आणि दिल्लीच्या सुद्धा झाल्या, त्यामध्ये काँग्रेस आणि आम आदमी पार्टी ही वेगवेगळी लढली, एकत्र आली नाही, त्यामुळे तेव्हापासून या दोन्ही पक्षामध्ये खटके उडाले होते. आणि आता सुद्धा इंडिया अलायन्समध्ये आम आदमी पक्ष जे आहेत ते अंतर ठेवून आहे या इंडिया अलायन्सच्या सोबत, त्यामुळे आम आदमी पक्षाची सुद्धा ही वेगळी चूल मांडलेली आहे असं म्हणावं लागेल.
निश्चितच धन्यवाद रामराजे, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.